आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पूना कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर इक़बाल एन. शेख पुणे शहर विभागीय क्रीडा समितीच्या अध्यक्षपदी निवड. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या पुणे शहर विभागीय क्रीडा समितीची वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसची पहिली सर्वसाधारण सभा Poona College of Arts Science and Commerce Camp पुणे इथं संपन्न झाली. या सभेत वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी पुणे शहर विभा- विभागीय क्रीडा समितीचे यजमानपद पूना कॉलेजला देण्यात आले. तसेच कार्यकारिणी समितीची घोषणा करण्यात आली. या सभेत पूना कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर इक़बाल एन. शेख यांची अध्यक्षपदी तर पूना कॉलेजचे शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर अय्याज हुसेन शेख यांची सचिवपदी निवड करण्यात आली. स्थायी समिती दोन हजार पंचवीस ते सव्वीस अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर इक़बाल एन. शेख, सचिव डॉक्टर अय्याज हुसेन शेख पूना कॉलेज, सहसचिव प्राध्यापक डॉक्टर मोहन अमरुळे बृहन महाराष्ट्र वाणिज्य महाविद्यालय, प्राध्यापक डॉक्टर आशा बंगळे आबासाहेब गरवारे महाविद्यालय, प्राध्यापक अनिरुद्ध शर्मा सिम्बॉयसिस महाविद्यालय, कोषाध्यक्ष doctor Umesh Bibwe Garware college of commerce, सदस्य क्रीडा मंडळ सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, सदस्य डॉक्टर अनघा चिकटे सिद्धिविनायक महाविद्यालय, डॉक्टर शांताराम धमाले अप्पासाहेब जेधे कॉलेज, प्राध्यापक doctor Deepak Shendkar modern college Ganesh Khind, doctor Shirish More Chandrashekhar Agashe शारीरिक शिक्षण महाविद्यालय, doctor Manisha Kondhare I S S M S अभियांत्रिकी महाविद्यालय, प्राध्यापक अभिजित परसे संस्कार मंदिर महाविद्यालय, डॉक्टर अभिजित कदम पदव्युत्तर जिमखाना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, प्राध्यापक मिथुन त्रिभुवन नेस वाडिया कॉलेज. ही समिती पुणे शहरातील महाविद्यालयीन क्रीडा स्पर्धांचं नियोजन व आयोजन करणार आहे. सभेत उपस्थित मान्यवरांनी विश्वास व्यक्त केला की डॉक्टर इक़बाल शेख व डॉक्टर अय्याज शेख यांच्या नेतृत्वाखाली पुणे शहरातील क्रीडा क्षेत्र अधिक प्रभावीपणे विकसित होईल. आंतरमहाविद्यालयीन स्पर्धांसाठी सप्टेंबर महिन्यातील पहिल्या दहा क्रीडा प्रकारांचं वेळापत्रक जाहीर करण्यात आले असून स्पर्धा नियोजित तारखेनुसार पार पडतील. शीर्षक पुणे शहर विभागीय क्रीडा समितीच्या मेजवानीसाठी पूना कॉलेजची निवड. प्राचार्य डॉक्टर इक़बाल एन. शेख पुणे शहर विभागीय क्रीडा समितीच्या अध्यक्षपदी निवड.